Shri Swami Samarth. सगळ्यांना सगळ्यांना सर्वप्रथम येणाऱ्या श्रावण महिन्याच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. अगदी काही दिवसांवरच श्रावण महिना हा येत आहे. आपल्या चॅनलवर श्रावण महिन्याच्या विषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी दिलेला आहे ऑलरेडी, पाहिला नसेल तर नक्की पहा की श्रावण महिना किती तारखेला सुरू होईल, यंदा आपल्याला किती श्रावणी सोमवार करायला मिळणार आहेत, ह्या सगळ्या माहितीचा आणि श्रावण महिन्याचं जे काही महत्त्व आहे त्याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ज्या दहा गोष्टी बघणार आहोत की ज्या दहा वस्तू जर का तुम्ही तुमच्या घरामध्ये आणल्या तर त्या तुमच्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या राहणार आहेत. ह्या गोष्टी काही तात्पुरत्या नाही आहेत की आपल्याला फक्त यंदाच्या वर्षी किंवा या श्रावण महिन्यातच वापरायच्या आहेत. या गोष्टी जर का तुम्ही घरामध्ये घेऊन आलात तर त्याचा वापर तुमच्या अनेक पिढ्यासुद्धा करू शकतील, कारण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या देवपूजेसंदर्भातल्या सगळ्या गोष्टी आहेत आणि सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी पितळी आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी जर का व्यवस्थित वापरल्या, त्यांची पूजा व्यवस्थित केली आणि त्यांची काळजी योग्य रीतीने घेतली तर अशा वस्तू वर्षानुवर्ष खराब होत नाहीत आणि ह्या तुम्हाला कायमस्वरूपी वापरता येतील. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आला असाल आणि व्हिडिओ अशाच पद्धतीचे पाहायला तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी श्रावण महिना हा आपल्या भगवान शिवांना, भगवान महादेवांना समर्पित आहे. महादेवांचे जे श्रावणी सोमवार आहेत अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शुभ फळ देणारे श्रावणी सोमवारचं व्रत आपल्यापैकी बरेच जण हे श्रावण महिन्यामध्ये करत असतात. जे लोक बारा महिने सोमवारचं व्रत करत नाहीत ते सुद्धा हे श्रावण महिन्यात येणारे सोमवार करतात. असं म्हणतात की श्रावण महिन्यात येणारे सोमवार केल्यामुळं आपल्याला कायम जे सोमवार करतो त्याचं पुण्य हे मिळतं. त्यामुळं श्रावणातले सोमवार हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. तर श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित आहेत, कारण देवशयनी एकादशीपासून म्हणजे आषाढी एकादशीला भगवान विष्णू की जे आपल्या पृथ्वीचे, आपल्या सगळ्या पृथ्वीतलाचे पालन करता आहेत, आपले पालनहार आहेत, ते निद्रिस्थ अवस्थेत जातात आणि ते डायरेक्ट चार महिन्यांनी देवउठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीला जागृत होतात आणि तोपर्यंत आपल्या पृथ्वीचा सगळा कारभार हा भगवान शिवांच्या हातात असतो. त्यामुळं आपण या श्रावण महिन्यामध्ये होता होईल इतकी महादेवांची सेवा, महादेवांचे जे काही व्रत पारायण असतात ते करत असतो. आणि महादेवांची सेवा जर का आपण करत असू तर आपल्या घरामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महादेवाची पिंड असणं आवश्यक आहे. मी ज्या तुम्हाला गोष्टी सांगणार आहे त्यापैकी बऱ्याचशा गोष्टी तुमच्या घरामध्ये ऑलरेडी असतील. ज्या गोष्टी तुमच्याकडं नाहीत त्याच गोष्टींची तुम्हाला खरेदी करायची आहेत. ज्या गोष्टी आधीपासूनच तुमच्या घरामध्ये आहेत त्या काही नवीन घेण्याची गरज नाही. मात्र त्या वस्तू खराब झाल्या असतील, तुटल्या असतील किंवा काही कारणानं त्या तुटल्या, खराब, चिरा वगैरे पडल्या असतील किंवा काही अंशी त्या भंगल्या असतील तर आपल्याला श्रावण महिन्यात त्या बदलायला हव्यात. तर आपल्याला सगळ्यात आधी महादेवाची छोटीशी पिंड आपल्या देवघरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. महादेवांची पूजा आपण सामान्य माणूस फक्त लिंग स्वरूपात करू शकतो, त्यामुळं महादेवांची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये नसावी. आपल्या देवघरामध्ये महादेवांची पिंड असावी आणि ती पिंडसुद्धा आपल्या अंगठ्याचं जे बोट असतं त्यापेक्षा उंच नसावी. म्हणजे फार मोठ्या प्रमाणात मोठ्या आकाराची महादेवाची पिंड घरामध्ये घ्यायची नाही आहे. अगदी आपल्या बोटांच्या अंगठ्या इतकी दोन इंचाची किंवा एक ते दीड इंचाची महादेवाची पिंड तुम्ही घेऊ शकता. जर का तुमच्या घरात पहिल्यापासूनच महादेवाची पिंड असेल तर महादेवाची पिंड नवीन घेण्याची गरज नाही आहे. ही झाली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट. आणि एकदा का महादेवाची पिंड तुम्ही खरेदी केली, तुमच्या घरामध्ये ती पुजली तर ती कायम पिढ्यानपिढ्या तुमच्या घरामध्ये राहणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महादेवाच्या पिंडीला अभिषेक करताना आपण काही जप करत असतो, काही स्तोत्र वाचत असतो, काही पुस्तकं वाचत असतो आणि आपल्याला ते वाचन करताना, जप करताना महादेवाच्या पिंडीला आपण जर का अभिषेक घालत असू तर थोडीशी आपल्याला अडचण येते. त्यामुळं एक महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालण्यासाठी एक अभिषेक पात्र आजकाल बाजारामध्ये मिळतं, अतिशय उपयोगी आहे आणि खूप कमी बजेटमध्ये सुमा तुम्हाला तुमच्या लोकल मार्केटमध्ये मिळेल आणि आपल्याला हे खरेदी करायचं आहे जेणेकरून आपल्याला महादेवाची पूजा ही व्यवस्थित करता येईल. तिसरी गोष्ट म्हणजे महादेवांचं आवडतं त्रिशूळ. पितळी महादेवांचं त्रिशूळ आपल्या घरामध्ये तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये त्याची खरेदी करू शकता. तुम्ही शिवभक्त असाल तर तुमच्या घरामध्ये भगवान शिवांच्या आवडीच्या प्रत्येक गोष्टी ह्या असल्याच पाहिजे. त्याच पद्धतीनं महादेवांची दुसरी प्रिय गोष्ट म्हणजे डमरू. ज्या पद्धतीने शंखाचा नाद आपण घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी करतो, त्याच पद्धतीनं काही घरांमध्ये देवपूजा झाल्यानंतर डमरूचा नाद हा केला जातो आणि भगवान महादेवांना डमरू हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळं जर का तुम्हाला घरामध्ये डमरू आणायचं असेल तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही आणू शकता. पुढची गोष्ट म्हणजे शंख. जर का आपल्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंखाची स्थापना आपण केली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य राहतं असं म्हणतात. पण आजकाल ओरिजिनल शंख हे मिळत नाहीत. बाजारामध्ये जे मिळतात ते डुप्लिकेट असतात, प्लास्टिकपासून बनवलेले असतात, कारखान्यामध्ये तयार केलेले असतात. जर का तुम्हाला शंखाची खरेदी करायची असेल तर जिथं विश्वास असेल, योग्य दुकानात किंवा योग्य ठिकाणी जिथं तुम्हाला खात्री असेल की ओरिजिनल वस्तू मिळतात तिथूनच ओरिजिनल शंखाची खरेदी करा. कारण जे काही तुम्ही शंखाची सेवा पूजा करणार आहात तर त्यासाठी ओरिजिनल शंखच असावा लागतो. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे श्रीयंत्र.
श्रीयंत्र घरामध्ये असणं का आवश्यक आहे, श्रीयंत्र म्हणजे काय याविषयीचे बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना जर का आपण केली तर आपल्या घरामध्ये पैशाची चणचण ही भासत नाही आणि काही वेळेला पैशांची अडचण आली तर त्यातून तुम्ही तरुण वर निघू शकता, इतकी पावर श्रीयंत्रामध्ये आहे. श्रीयंत्र घरामध्ये असल्यास आपल्या वास्तूला, आपल्या घराला, आपल्याला काय काय फायदे होतात या बाबतीतले डिटेल्स व्हिडिओ बरेचसे मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. थोडक्यात मी तुम्हाला सांगते की श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे, ज्यावर माता लक्ष्मी विराजमान असते आणि जिथं जिथं माता लक्ष्मीचं आसन असतं तिथं माता लक्ष्मी येतेच येते आणि माता लक्ष्मीबरोबर श्रीहरी विष्णूंचं सुद्धा वास्तव्य त्या घरामध्ये राहतं. त्यामुळं जर का तुम्ही श्रीयंत्र खरेदी करणार असाल तर श्रावण महिना इतका पवित्र महिना दुसरा कुठला नाही. त्यामुळं तुम्ही श्रावण महिन्यामध्ये श्रीयंत्र खरेदी करू शकता. पण श्रीयंत्र खरेदी करण्याआधीसुद्धा खात्रीपूर्वक जिथं आपल्याला चांगल्या वस्तूंची, ओरिजिनल वस्तूंची गॅरंटी असते तिथूनच श्रीयंत्र आपल्याला खरेदी करायचे. श्रीयंत्राबरोबरच रुद्रयंत्र आणि कुबेर यंत्रसुद्धा तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही या महिन्यामध्ये घेऊ शकता. ज्या गोष्टींची सेवा तुमच्या हातून होईल अशाच वस्तू आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायच्या आहेत. अगदी कुणी सांगितलं म्हणून सगळ्याच गोष्टी, सगळेच देव आणून आपल्या देवघरामध्ये ठेवायचे नाहीयेत, कारण आपल्या देवघरामध्ये जितक्या गोष्टी आहेत, जितके देव मूर्ती आहेत, आपण त्यांची सेवा करणं सुद्धा आवश्यक आहे. फक्त गोष्टी आणून, देव आणून उपयोग नाही, तर त्यांची सेवा सुद्धा घडली पाहिजे, पूजा घडली पाहिजे. त्यामुळं तुम्हाला ज्या गोष्टींची सेवा करता येईल अशाच गोष्टी आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जपमाळ. जर का तुमच्या घरामध्ये जपमाळ असेल किंवा जपमाळ पहिली आली खराब झाली असेल आणि नवीन घ्यायची असेल तर तुम्ही जपमाळ आणू शकता. जपमाळ म्हणजे ज्या माळेवर आपण जप करतो तर तुम्ही तुळशीची माळ जपासाठी घेऊ शकता. कमळगट्ट्याची माळ आपल्याला आपल्या माता लक्ष्मीची जर का जप करायचा असेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या जपासाठी कमळगट्ट्याची माळ घेऊ शकता. कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळांच्या बियापासून तयार केलेली माळ, एकशे आठ मण्यांची माळ असते आणि श्रीयंत्रावर सुद्धा ही माळ रोज पूजली जाते, कारण श्रीयंत्राला कमळ वाहणं आवश्यक असतं, कारण की माता लक्ष्मी ही कमळात वसलेली आहे. माता लक्ष्मीला कमळ प्रिय आहे आणि श्रीयंत्रावर वाहण्यासाठी आपण रोज आपल्याला कमळ मिळणं शक्य नसतं, त्यामुळं आपल्याला ही कमळगट्ट्याची माळ जी असते ती आपण देवाऱ्यामध्ये रोज पूजू शकतो. देवाऱ्यामध्ये, देवघरामध्ये तुमच्या जागा नसेल आणि काही कारणानं शक्य नसेल तर तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ तुमच्या लॉकरमध्ये, तिजोरीमध्ये ठेवू शकता. कमळगट्ट्याच्या माळेमध्ये सुद्धा माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं आणि त्याचबरोबर तुम्ही त्यावर जपसुद्धा करू शकता. त्यामुळे जपमाळ किंवा कमळगट्ट्याची माळ ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये खरेदी करू शकता. पुढची गोष्ट सांगण्या सांगण्याआधी की श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आणखीन कोणत्या गोष्टींची गरज आहे त्याआधी बघा, श्रावण महिना लागला की सगळ्या सणांची सुरुवात होते. श्रावणी सोमवार, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी लागोपाठ आपल्या जे हिंदू सण असतात ते एकापाठोपाठ एक येतात. गौरी गणपती किंवा नवरात्र, दसरा, दिवाळी असे सण हे श्रावण महिन्यापासून येत राहतात. त्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या सणांसाठी आपण पूजा, व्रतवैकल्य जे काही आपण पारायण करतो, पूजा मांडतो, यासाठी आपल्याला दिवे, समया यांची गरज असते. त्यामुळं श्रावण महिन्यामध्ये ह्या सगळे व्रत करण्याआधी, हे सगळे सण येण्याआधी आपल्या सणांची तयारी म्हणून तुम्ही हे दिवे किंवा समया पितळी खरेदी करू शकता, ज्या की वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या तुमच्या घरामध्ये राहतील आणि तुम्हाला त्याचा उपयोगसुद्धा सणावाराला अगदी होईल. तर अशा पद्धतीच्या या दहा वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. यापैकी ज्या गोष्टी तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहेत, म्हणजे आधीपासूनच आहेत, त्या नवीन खरेदी करण्याची गरज नाही आहे. पण घरात असलेल्या वस्तू खराब झाल्या असतील तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी नवीन खरेदी करू शकता. आणि पुन्हा एकदा सांगते, श्रीयंत्र, कुबेर यंत्र किंवा रुद्र यंत्र ह्यांसारखे यंत्र जर का तुम्ही तुमच्या घरामध्ये आणणार असाल तर त्याची सेवा ही झाली पाहिजे. त्याची सेवा तुमच्या हातून होत असेल तरच त्या गोष्टी देवांच्या खरेदी करा. अशाच पद्धतीनं आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे इतरांसोबतसुद्धा ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आपला व्हिडिओ आणि अशाच पद्धतीचे आणखी नवीन नवीन व्हिडिओ मराठी सणांविषयी, हिंदू सणांविषयी किंवा वास्तुशास्त्राविषयी अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आत्तापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना Shri Swami Samarth.